नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी मी छान ॲप घेऊन आलो आहे. ॲपचं नाव आहे Zingoy app. त्या ॲपवरनं तुम्ही तुमच्याकडे जीपे जर असेल, जीपेवरनं तुम्हाला गिफ्ट कार्ड भेटतात. ते गिफ्ट कार्ड तुम्ही त्या ॲपमध्ये वापरून तुम्ही पैसे कमवू शकता. असं ॲप आहे. असे गिफ्ट कार्ड तुम्ही फुकट जात असेल गिफ्ट कार्ड, ते तुम्ही गिफ्ट कार्ड वापरून त्या ॲपमध्ये पैसे कमवू शकता. ते कसे चला सांगतो. आपण पहिला ॲप डाउनलोड करूया. तर ॲपचं नाव आहे Zingoy app. Zingoy बघू शकता. बघा, आपला ॲप आलेला आहे झिंगॉय. खाली आहे तो. मी अगोदर डाउनलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन डाउनलोड करू शकता. खूप छान ॲप आहे. हा बघा, चला आता आपण बॅक येऊया आणि बघूया ॲप ओपन करून. हा ॲप ओपन होत आहे, Zingoy app. मित्रांनो, एकदा वापरून नक्की बघा. बघा ते काय, तुम्ही मोबाईलवरनं, जीमेलवरनं किंवा पासवर्ड टाकून तुम्ही रजिस्टर करू शकता. आणि मी गुगलवरनं रजिस्टर करतो. तुम्हाला आवडलं तुम्ही गुगलवरनं करू शकता, असेही रजिस्टर रजिस्टर करू शकता. तर मी गुगलवरनं रजिस्टर करत आहे, बघू शकता. हा का माझा लोडिंग होत आहे आणि माझा रजिस्टर झालेला आहे गुगलवरनं. हा आणि ॲपमध्ये एंटर केलेला आहे, बघू शकता. आता बघूया, ते थ्री थ्री लाईन आहेत, तीन लाईन आहेत वरती कोपऱ्यामध्ये, ते आपल्याला टच करायचं आहे. नंतर जायचं आपल्या गिफ्ट कार्डमध्ये, त्याच्यामध्ये बघा ओपन झालेलं आहे. इथं सर्चमध्ये तुम्ही तुमचा कुठला जी पीमधला कुठला कुठली ब्रँड आहे इथं ब्रँड टाकायचे आहे. ते बघा इथं मॅन्ट्रा आहे, के एफ सी आहे. तिथं कुठली कार्डमध्ये तुम्हाला कुठला जो मिशो असेल, दुसरा फ्लिपकार्ट असेल, कुठला ॲमेझॉन असेल, ह्याचा गिफ्ट कार्ड असेल आणि तुम्ही सर्च करा. आणि तो सर्च केल्यानंतर बघा सर्व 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 कसं टाकायचं आहे बघा. कार्ड नंबर टाकायचा आहे, पिन कोड टाकायचा आहे, एक्सपायरी डेट टाकायचा आहे, गिफ्ट कार्ड बॅलेन्स आणि सेलिंग प्राईस. गिफ्ट कार्ड म्हणजे गिफ्ट गिफ्ट कार्ड बॅलन्स म्हणजे तीनशे रुपये आहे तर तीनशे टाकायचं आहे आणि खाली टाकायचं आहे सेलिंग प्राईसमध्ये अडीचशे रुपये असा टाकायचा आहे. आणि खाली ऑनलाईन करून ॲडिशनल टर्म्स टाकायचा आहे आणि ॲक्सेप्ट करून कन्फर्म करायचं आहे. एवढा सिम्पल टास्क आहे. जी पीमधला गिफ्ट कार्ड उचलून याच्यामध्ये हे करायचं आहे आणि मग पैसे भेटतील. मग ऑनलाईन ऑनलाईन गेल्यानंतर इथले जे कस्टमर सपोर्ट आहे तो इथला तो हे करून तुम्हाला पैसे भेटतील. आपण बॅक होऊया. अजून काही भरपूर ऑप्शन आहेत, बघू बघा. हा कुठला, हा म्हणजे पैसे भेटले तुम्हाला, तुम्ही मी रजिस्टर विड्रॉ करू शकता.